एका मध्यमवर्गीय कुटुंबातील एका मुलाने बारावीच्या परीक्षेत नव्वद टक्के गुण मिळवले. मार्कशीट पाहिल्यानंतर वडिलांनी आनंदाने पत्नीला मिठाई तयार करण्यास सांगितले. तुझ्या लाडक्याला शाळेच्या परीक्षेत नव्वद टक्के गुण मिळाले आहेत. आई किचनमधून धावत आली आणि म्हणाली, मला पण दाखवा. इतक्यात तो मुलगा म्हणाला, बाबा, तुम्ही तिला निकाल कुठे दाखवताय? ती वाचू शकते का? ती अशिक्षित आहे. पदराने अश्रूंनी भरलेले डोळे पुसत आई मिठाई बनवायला निघून गेली. तेव्हा वडिलांनी मुलाकडे बघितले आणि म्हणाले, हो रे, तेही खरे आहे. तू गर्भात असताना तिला दूध अजिबात आवडत नव्हते, तरीही अशिक्षित असल्यामुळे नऊ महिने स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी रोज दूध प्यायली. तुला सकाळी सात वाजता शाळेत जायचे असायचे, म्हणून ती पहाटे पाच वाजता उठून तुझा आवडता नाश्ता बनवायची आणि तुझ्यासाठी टिफिन पॅक करायची, कारण ती अशिक्षित होती ना बेटा. सुशिक्षित लोक आधी स्वतःचा स्वार्थ आणि फायदा पाहतात, पण तुझी आई स्वयंपाक करून, आपली सेवा करून कधी कधी स्वतः जेवायला पण विसरते. म्हणूनच मी अभिमानाने सांगतो की तुझी आई अशिक्षित आहे. हे सर्व ऐकून तो मुलगा रडू लागला आणि आईला मिठी मारून म्हणाला, आई, मला तर पेपरमध्ये फक्त नव्वद टक्के मार्क्स मिळाले आहेत, पण माझे आयुष्य शंभर टक्के घडवणारी तू माझी पहिली शिक्षक आहेस. तुमचं तुमच्या आईवर प्रेम असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.